जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट ओ हे राज्य शासनाचे महत्त्वाकांक्षी अभियान आहे. या अभियानाअंतर्गत कामं वेगानं पूर्ण करण्यासाठी हा कालावधी अनुकूल आहे. या अभियानात कृषी विभागाचा सहभाग वाढवत कामांना गती द्यावी, असे निर्देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. सह्याद्री अतिथीगृह इथं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट ओचा आढावा घेतला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी कृषी मंत्री धनंजय मुंडे, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड उपस्थित होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की जलयुक्त शिवार अभियानासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही. जो जिल्हा अधिक वेगानं काम करेल त्या जिल्ह्याला अधिक निधी दिला जाईल. लातूर, भंडारा, सोलापूर, सांगली, पुणे या पाच जिल्ह्यात उद्दिष्टापेक्षा वेगानं प्रगती झाली आहे. इतर जिल्ह्यांनीही अधिक वेगानं कामं करावीत. जलयुक्त शिवार अभियानाच्या पहिल्या टप्प्यातील यश लक्षात घेता राज्य शासनानं जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट ओचा दुसरा टप्पा सुरू केला आहे, ज्यामध्ये पाणलोट विकास उपक्रमांच्या विविध कामांचा समावेश आहे. यामुळे पावसाळी पावसावर आधारित शेतीच्या समस्या कमी होण्यास मदत होऊन शाश्वत विकासाचं ध्येय साध्य होण्यास मदत होणार आहे. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेत धरणातील व गाव तळ्यातील साठलेला गाळ काढून टाकून त्याची साठवण क्षमता वाढवण्याबरोबरच या गाळाचा वापर शेत शिवारामध्ये करून शेतकऱ्यांना त्या शेतजमिनीची गुणवत्ता वाढवण्यासाठी फायदा होईल, ज्यामुळे उत्पादन क्षमतेत वाढ होईल. या वर्षात आतापर्यंत पाचशे पासष्ट तलावातून सुमारे त्र्याऐंशी पॉईंट एकोणचाळीस लाख घनमीटर गाळ काढण्यात आला आहे, ज्यामुळे जवळपास सहा हजार लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना अनुदानाचा फायदा झाला आहे. या योजनासाठी शांतीलाल मुथा व आणि भारतीय जैन संघटनेचे तसंच इतर स्वयंसेवी संस्थांचे सहकार्य घेत आहोत. त्यांना जिल्हा प्रशासनानं पूर्ण सहकार्य करावे, असे निर्देशही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिले. कृषीमंत्री मुंडे आणि मुथा यांनी जलयुक्त शिवार अभियान आणि गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानासाठी विविध सूचना केल्या. त्यांचीही कृषी व जलसंधारण विभागानं दखल घ्यावी, असेही उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले. यावेळी मृदा व जलसंधारण विभागाचे सचिव सुनील चव्हाण यांनी जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट ओच्या कामाला प्रगतीचा अहवाल सादरीकरणाद्वारे सादर केला. यावेळी महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव राजगोपाल देवरा, कृषी विभागाचे अप्पर मुख्य सचिव अनुप कुमार, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर शेखर परदेशी, कृषी आयुक्त प्रवीण गेडाम, मृद व जलसंधारण आयुक्त प्रकाश खपले, कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, मुथा आणि भारतीय जैन संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. तसंच विभागीय आयुक्त व सर्व जिल्हाधिकारी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे उपस्थित होते.